आंतरराष्ट्रीय योग दिन हा योगास मान्यता देणारा एक दिवस आहे, जो दोन हजार चौदा मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने स्वीकारल्यानंतर दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात साजरा केला जातो. मानसिक तंदुरुस्ती प्राचीन भारतात उगम पावलेल्या या निरोगीपणाच्या प्रथेचा जागतिक स्तरावर प्रचार करणे संयुक्त राष्ट्रांनी महत्त्वाचे मानले होते. त्याचप्रमाणे मुक्ताईनगर तालुक्यातील कोऱ्हाळा या गावात जिल्हा परिषदेची डिजिटल प्राथमिक शाळा आहे. या शाळेमध्ये योग दिवस साजरा करण्यात आला आहे. दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवस दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात साजरा करण्यात येतो. या निमित्ताने जिल्हा परिषद शाळा कोऱ्हाळा येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. योगाच्या विविध शैलींमध्ये शारीरिक मुद्रा, प्राणायाम, श्वासोच्छ्वासाचे व्यायाम, ध्यान किंवा विश्रांती असे योगाचे विविध प्रकार शिक्षकांनी मुलांकडून करून घेतले. भारतीय परंपरा, योग, योगासने, योग साधना यांचे महत्त्व, फायदे मुलांना पटवून सांगितले. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थी, शाळेचे मुख्याध्यापक श्री सुधीर अळीकन सर, उपशिक्षक श्री विजय चिन्हे सर, श्री स्वप्नील अवचार सर, श्री अनंता हिवरखेडे सर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सुनील भाऊ झालटे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक श्री प्रवीण भाऊ कांडेलकर, सरपंच सौ माधुरीताई कांडेलकर, श्री रुपेश कांडेलकर, पोलीस पाटील, भाजपा उपाध्यक्ष मोरेश्वर महाराज, श्री सतीश वानखेडे, अंगणवाडी सेविका सौ लक्ष्मीताई वानखेडे आदी उपस्थित होते. विनोद झालटे यांचा रिपोर्ट, news marathi, मुक्ताईनगर.